नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकरी बांधवांना हेक्टरी 20,000 रुपये अनुदान शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला 2 हेक्टरपर्यंत हे अनुदान मिळणार आहे, म्हणजेच एका शेतकऱ्याला 2 हेक्टरचे 40,000 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे अनुदान नक्की कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे, त्याचे नियम अटी काय आहेत, याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तसेच मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन केलेला नसेल तर तो नक्की जॉईन करा. शेतकरी योजनांविषयीची महत्त्वाची माहिती व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपवरती मी सतत देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2024-25 मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केलेली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टर 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत दिनांक 25 मार्च 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णयामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2024-25 मध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमी भावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केलेली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टर 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी अदा करण्यासाठी शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 20,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान 2 हेक्टरच्या मर्यादेत DBTच्या माध्यमातून वितरित केलं जाणार आहे. वरील अतिरिक्त प्रोत्साहनपर राशी केवळ पणन हंगाम 2024-25 मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांकरिताच लागू राहणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे याची स्पष्टता तुम्हाला आता मिळालेली आहे. तसेच खरीप पणन हंगाम 2024-25 मधील किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहनपर राशी द्यावयाची असल्याने पणन हंगाम 2024-25 साठी धान किंवा भरड धान्य खरेदीबाबत संदर्भाधीन शासन निर्णयावर नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीनुसारच शेतकऱ्यांची नोंदणी झालेली असल्याची दक्षता घ्यावी. आता कशा पद्धतीच्या नियम अटी आहेत पहा मित्रांनो. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी ई भूमी महानोंदणी पोर्टलवर इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून तसेच वन जमीन, देवस्थान जमीन व शेती महामंडळाच्या जमिनीसंदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी घेतलेल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना, मग त्यांनी धान विक्री केलेले असो किंवा नसो, त्यांच्या जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ अनुज्ञेय राहील. तसेच मित्रांनो, धान उत्पादक शेतकरी हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास मंडळ या दोन अभिकर्ता संस्थांकडून सुरू केलेल्या कोणत्याही खरेदी केंद्रावर नोंदणीकृत असला पाहिजे. बघा मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा आहे, धान उत्पादक शेतकऱ्यांनी मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास मंडळ या दोन संस्थांकडून तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या बाजार समितीमध्ये कुठेही या दोन संस्थांच्या माध्यमातून सुरू केलेल्या खरेदी केंद्रावर तुमची नोंदणी झालेली असली पाहिजे. तसेच मित्रांनो, प्रोत्साहनपर राशीस पात्र होण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे धान अभिकर्ता संस्थांना विक्री करणे बंधनकारक नाही. म्हणजेच मित्रांनो, फक्त या ठिकाणी नोंदणी केलेली असली पाहिजे, धान त्या केंद्रावर विकलेलं नसेल तरी सुद्धा चालेल. तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांनी सादर केलेला सातबाराचा उतारा त्यावरील धान लागवडीखालील जमिनीच्या क्षेत्रफळानुसार प्रोत्साहनपर राशीची रक्कम निश्चित करण्यात येईल. यासाठी महसूल विभागाने विकसित केलेल्या ई पीक पाहणी ॲपद्वारे संकलित केलेल्या माहितीचा आधार घेण्यात यावा. म्हणजे मित्रांनो, याचा 100% अर्थ होतो, जो तुम्ही ई पीक पाहणीच्या माध्यमातून तुमच्या धानाचं जेवढं क्षेत्र लावलेलं आहे त्या क्षेत्राच्या अनुषंगाने तुम्हाला हे अनुदान दिलं जाणार आहे. आता एखादा शेतकरी दोन्ही अभिकर्ता संस्थांकडे नोंदणीकृत असल्यास त्याच्या एकूण जमीन धारणेनुसार 2 हेक्टरच्या मर्यादेत त्याला प्रोत्साहन राशी देण्यात येईल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयाचं अनुदान 2 हेक्टरच्या मर्यादेत दिलं जाणार आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला सुद्धा ही माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.